स्तनपान म्हणजे आईचं दूध बाळापर्यंत पोचवणं एवढाच त्याचा अर्थ नाही आहे. बाळाच्या पंचेंद्रियांचा विकासही स्तनपानातून साध्य होतो. तो कसा ते बघूया. बाळ जेव्हा जन्मतं तेव्हा आईच्या पोटातल्या पाण्याचा वास आणि आईच्या स्तनाचा वास, चीक दुधाचा वास हा एकमेकांसारखा असतो. त्या वासाच्या दिशेनं बाळ प्रवास करतं आणि आईच्या छातीवरती जातं. जेव्हा बाळाची नजर आईच्या छातीपासून ते आईचा चेहरा दिसेल एवढीच विकसित झाली असते आणि हळूहळू ती विकसित होत राहते. तोंडाने बाळ आईच्या दुधाचा आस्वाद घेतं. त्याचबरोबर आईचा स्पर्श बाळासाठी एक सुरक्षित ठिकाण असतं. त्यामध्ये बाळाचा मानसिक विकास होत असतो, बाळाला शांत वाटत असतं आणि त्या बाळ नवीन जगाला प्रवेश करण्यामध्ये सक्षम होत राहतं. आई जेव्हा बाळाशी गप्पा मारते तेव्हा बाळाच्या संवाद कौशल्यांचा विकास होत असतो. बाळाशी कोणीतरी शांतपणे बोलतंय, गप्पा मारतंय, ह्यानी बाळाला संवाद कौशल्य विकसित होणार असतात. आई जेव्हा बाळाला स्पर्श करते तेव्हा आईचे सुद्धा हॉर्मोन्स ऑक्सिटोसिन आणि प्रोलॅक्टिन हे हॉर्मोन्स आईच्या मेंदूमध्ये स्त्रवतात. त्यामुळे आईच्याही मनात प्रेम आणि निश्चिंती निर्माण होते आणि आईला दूधही भरपूर येतं.